Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण बनवणार आहोत चविष्ट आणि झणझणीत असा चिकनचा रस्सा. या झणझणीत रस्स्याने तोंडाला पाणी सुटेल याची गॅरंटी. हा रस्सा तुम्हाला महाराष्ट्राच्या गावाकडच्या चवीची आठवण करून देईल. हा रस्सा खाल्ल्यानंतर याची चव कधीच विसरणार नाही. चला तर मग बघू याची सोपी रेसिपी. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी सातशे पन्नास ग्रॅम चिकन घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे मीठ आणि चार चमचे आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. म्हणजे आपण त्याच्यामध्ये घातलेलं हळद, हिंग, आलं लसूण पेस्ट, मीठ हे त्याला सगळीकडून व्यवस्थित लागेल व ते आतपर्यंत मुरायला मदत होईल. हे सर्व लावून झाल्यानंतर हे मॅरिनेशन आपण कमीत कमी दहा मिनिटं तरी झाकून ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तेल गरम करत ठेवूयात. तेल थोडं जास्त लागतं नॉनव्हेजच्या कुठल्याही पदार्थासाठी. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. हा कांदा व्यवस्थित परतून घ्या. याला मध्यम गुलाबी रंग यायला हवा, तो जास्तही लाल करायचा नाही. तुम्ही पाहताय कांद्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. आता गॅसची फ्लेम हाय करून हे चिकन आपण व्यवस्थित एकसारखं परतून घेणार आहोत.
व्यवस्थित परतून घेतल्यानंतर हे चिकन खाली चिटकत नाही. सुरुवातीचे एक ते दोन मिनिटच आपल्याला हे चिकन हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यावर खोलगट असं एक झाकण ठेवायचं. नंतर या झाकणावर अर्धा ग्लास पाणी ओतायचं. असं केल्यामुळे पातेल्यामधील चिकन पटकन शिजतं. वाफेमुळे त्या चिकनला पाणी सुटायला लागतं. व हे वरील प्लेटमधील गरम झालेलं पाणी आता आपण त्याच चिकनमध्ये ओतायचं. पाणी ओतल्यानंतर हे चिकन परत एकदा व्यवस्थित सगळीकडून मिक्स करून घ्या. चिकन शिजत असताना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा. इथे थंड किंवा नॉर्मल पाणी देखील नाही वापरायचं. असं केल्यानं चिकन पटकन शिजत नाही व नंतर हे चिकन फार चिवट बनते. आता या चिकनमध्ये आपण आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतणार आहोत. इथे मी साधारण एक ते दीड ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे व ते या चिकनमध्ये ओतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त प्रमाणात ओतू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ह्या चिकनला एक उकळी आली पाहिजे, यासाठी गॅसची फ्लेम मध्यम करून घ्या. तुम्ही इथं पाहताय आता चिकनला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून हे चिकन आता आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. झाकण ठेवून चिकन व्यवस्थित शिजतंय तोवर आपण त्यासाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करून घेऊ. यासाठी लोखंडाचा तवा गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी एक अर्धे वाटी खोबरं, हे सुकं खोबरं आहे, हे तेल न टाकताच परतून घ्यायचं, कारण खोबऱ्यामध्ये असणाऱ्या तेलामुळे हे खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. यासाठी एक्स्ट्रा तेल टाकण्याची गरज नाही. सुकं खोबरं व्यवस्थित भाजून झालं की त्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता याच तव्यामध्ये दोन मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कांदा देखील भाजताना सुरुवातीला तेल अजिबात टाकायचं नाही, कारण तेल टाकल्यानंतर कांदा परतायला खूप वेळ जास्त जातो. हे असेच परतून घ्यायचे हाय फ्लेमवर. लोखंडी तव्यामध्ये परतल्यामुळे ह्याला खूप चांगला फ्लेवर येतो. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही त्याचा वापर नक्की करा.
किंवा कढई असेल तरीही चालेल. आता तुम्ही पाहताय आपला कांदा हा व्यवस्थित लाल होत आलेला आहे, त्यातला ओलसरपणा देखील कमी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तेल टाकल्यानंतर कांदा अर्धा मिनिट सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्या. कांदा भाजल्यानंतर तो देखील त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या तव्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. जिरं तडतडायला लागलं की ते आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहताय जिरं व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता यामध्ये एक अर्धा चमचा खसखस भाजून घेऊयात. तवा गरम असल्याने खसखस पटकन भाजून होते. आता याच तव्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी उभा कापून घेतलेला आहे. त्यातील बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. तो देखील आपण हाय फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा. भाजलेला टोमॅटो आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे सर्व मिश्रण थंड करून घ्यायचं. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकसारखं वाटून घ्यायचं. हे वाटण अगदी बारीक व्हायला हवं. हे बघा मी कसं एकदम स्मूथ पेस्ट तयार केलेली आहे. इकडं वाटण तयार झालं आणि दुसऱ्या गॅसवर चिकन देखील शिजवून झालेलं आहे. हे पहा, चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता या शिजलेल्या चिकनचा तुम्ही फक्त एक रस्सा बनवू शकता किंवा यातलं अर्ध चिकन बाजूला काढून त्याचं सुकंही बनवू शकता. माझ्या घरी सुकं आणि रस्सा असं दोन्ही आवडतं. आता लोखंडी तव्यामध्ये एक अर्धा चमचा तेल घाला. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण तयार केलेल्या वाटणामधलं अर्ध वाटण व्यवस्थित परतून घेऊयात. इथं मी साधारण तीन चमचे वाटण घेतलेलं आहे. आता हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाय फ्लेमवरच परतून घ्यायचं, जेणेकरून या वाटणामध्ये जर काही कच्चापणा राहिला असेल तर तो निघून जावा म्हणून. वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करून याच्यामध्ये मी तीन चमचे घरचा मसाला टाकलेला आहे, तो देखील व्यवस्थित परतून घ्या. गॅसची फ्लेम बारीक असायला हवी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आता याच्यामध्ये आपण शिजवलेला चिकनचा अर्धी पळी स्टॉक त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत व हे सर्व हाय फ्लेमवर परत एकदा परतून घेणार आहोत. एक अर्धा मिनिटापेक्षा जास्त आपण परतायचं नाहीये. हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. हे वाटण शिजवलेल्या चिकनच्या अळणीमध्ये आपण टाकणार आहोत. हे वाटण त्याच्यामध्ये टाकत असताना चिकनचं अळणी हे गरम असायला हवं, कारण थंड अळणीमध्ये जर आपण टाकलं तर आपल्या चिकनच्या रश्श्याला तर्री येणार नाही, ही काळजी घ्यायची. वाटण टाकल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला आपण मध्यम गॅसवर एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहताय चिकनला व्यवस्थित उकळी यायला सुरुवात झालेली आहे व आजूबाजूने तेल देखील सुटायला लागलेले आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी असल्यामुळे चिकनच्या रस्स्याला मस्त अशी तरी येते. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवल्यानंतर चिकनला बघा असा मस्त कट यायला लागलेला आहे. चिकनला इथे बाजूने मस्त तरी सुटली आहे. तुम्ही पाहताय इथे आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देऊयात आणि गॅस बंद करूयात. दहा मिनिटानंतर चिकनचा झणझणीत असा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. हा चिकनचा रस्सा तुम्ही ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. वरून कोथिंबीर टाकून हा रस्सा सर्व करा. तयार आहे गावाकडील सोप्या पद्धतीने तयार केलेला चिकनचा झणझणीत असा रस्सा.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत.